स्वाभिमानान जगायला शिका. लाचार काय जगायचं? वाघ फाडला होता संभाजीनं. वाघ वाघ कळत वाघ वाघ म्हणजे आपला वाघ नाही, आपला 5च्या पुढं वाघ. 9 वाजता पडला उताना झाला चित्ता. सकाळी लागला 5 उष्णे मागा झाला बिबट्या. आपण महाराज आपल्यात इतकी ताकद आहे का भिंतीवर बसा आणि भिंत चला म्हणल्याबरोबर चालली आहे का नाही? बोला, भिंत लगेच चालली का नाही? अहो भिंतच सोडा, भिंत निर्जीव आहे, पण निर्जीव भिंत तर चालली, पण रेडा सुद्धा. अहो आपण इतके मोठे का आपण लिहिलेला अभंग पाण्याच्या भापाची टाप नाही झाली बुडवायची, बुडवला का? मग आपण माणसं कोणी? आपल्याकडे गाथा तयार झाला आहे, आपल्याकडे ज्ञानेश्वरी तयार झाली, आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराज तयार झाले, आणि आपण बावलाटवानी कुठे? तुम्हाला असं काही अशी काही इज्जत आबरू काही आहे का नाही? स्वाभिमानानं जगायचं. हो, जर तेव्हाच मला एक सांगा महाराज, तुकोबा रायाने जर शिवाजी महाराजांचा नजराणा परत पाठवला नसता तर स्वाभिमान हा शब्द गेलाच होता. हो, पण शिवाजी महाराजांना तुकोबारायाने उत्तर दिलंय, आम्ही तेने सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, येर वित्त तुमचे धन ते मज मृत्तिके समान. राजे तुम्ही मला पाठवलेला नजराणा मला माती समान आहे, मी विठ्ठल सोडता कशामध्ये सुखी नाही. तेव्हा जर शिवाजी महाराजांचा खाना, मला एक सांगा, तुकाराम महाराजांना दीवमध्ये सरपंच व्हायला काय माग होतं? त्यांनी तर कवाय पेट्या राज्यात पळून नेला. चलो रामकृष्णाने पेटी काय भर गेलं गेलं. रेडा जर वेद बोलू शकतात तर ज्ञानेश्वर महाराज आमदार झाले त्यांना. त्यांनी प्रत्येक मतदाराला सांगितलं किती सोपं आहे महाराज. पण इथून पुढचा समाज सुखी जगावा याच्यासाठी आयुष्य घातलंय. आपल्याला फक्त त्यांचा हरिपाठ पाठ करायचा आहे. आपल्या पोरांनी, तरुण पोरांनी पार लाजाबीजा सोडल्यात, कामं दिले सोडून, केस राखीन बोंबलं दिंडायचं कोणीकडे, चांगले गारी गारी का कुल्फी का पावे का मस्तपैकी टाकाटाक जगायचं चांगलं, ते दिले सोडून. ती मला तवा हा म्हणली होती, ती एकदा हसली होती, ती एकदा हसली, पण तुला हास्य रोग झाला ना तवापासून. चांगलं जगायचं मस्तपैकी, दूध बीध घालायचं चांगलं, 30-40 लिटर दूध घालायचं, भारीतली गाडी घ्यायची. भाऊबंद पाहिलं हरण वाजवायचं, चला आता काय गाडी दुधावर घेतली. स्वाभिमानाने जगायचं महाराज. इथून पुढचा काळ हा जळकट नाही जगायचा. एखाद्याने गाडी घेतली ना, आपली अवलाद हसत सुद्धा नाही, त्या गाडीला ॲव्हरेज नाही.
आणि कंपनी काही इतकी खास नाही. तुमच्या काय का आपली सायकल आहे ना, मग मरतीच्या खाली काय कारण जळायचं नाही मला. जळकाट माणसं प्रगती करीत नाही, स्वाभिमानाने जगायचं. जुनी माणसं अशी होते महाराज, थोरल्यानं 3 पोते गहू काढला ना तर धाकटा नेट लावायचा, 3.5 काढायचा. आता धाकट्या थोरल्याची गहू चोरी तो गाडी झाली गेला. माणसामध्ये स्पर्धा राहिली नाही. तुम्ही पोरं नो, शाळेतले पोरं, हे MPSC UPSC ज्या परीक्षा देतात ना पोरं, हे क्लास 1 होणारी पोरं, हे पॉईंटसाठी लढत असतात. पॉईंट ना 98.3 आणि 98.4, त्या पोराला हे टेन्शन असतं, अरे एक पॉईंट माझा कुठं गेला. इतके ब्रिलियंट पोर असतात, ते स्पर्धेत टिकतात. आपले जे 3 विषय गेले तरी तो म्हणला नशीब आहे आपलं. आणि तिचा मॅसेज वाचल्यापासून माझं चित्त बिघडलंच होतं बरं का. आणि देऊ 3 देऊ देऊ राहिलेले देऊ दे ना 3 दे ना 3 कवा देतो तू पर्यंत तू एकाच वर्गात जातो का काय? आपल्या पोरांना, इतर पोरांचं तर नाही महाराज, हे शहरांमधले पोरं महाराज परीक्षा संपली का कंपन्या जॉईन करतात, सर्टिफिकेटसाठी का होईना काम करायची त्या पोरांना सवय. आणि काम करायला काय लाज का? आपल्या पोरांना सवय नाही ना. आपल्या पोरांचं फक्त आपलं उलट बाप कीर्तनाला चालला, इंदुरीकरचं कीर्तन होतं बशी, बाप म्हणला अरे मला कीर्तनाला जायचंय, तेवढं बैलाला पाणी पाच. आता 18 वर्षाचा सांड येतो. सांड म्हणजे वळू, आपल्याकडं सांड म्हणजे मराठवाड्यात वळू म्हणतात त्याला, आणि विदर्भात खटाळ्या म्हणतात त्याला. हा, ते माता पाणी पाजायला का रोग झाला, ती काय म्हणली माहिती त्याची आई, त्याला जमन का नाही जमायचं का? अय जमायचं नाही त्याला, अय नाही जमायचं, अय नाही जमायचं, अय जमायचं नाही. मग तू का आला देवाला सोडाय ठेवला का? आई उलटी पोराला म्हणते तो नको सोडू, त्याचा तो सोडीन, त्याला किडा आहे, त्यालाच बैल पाळायला लागत आहे, सोडीन तो, तू नको सोडू, तुला दाखा बिका लागली. मग त्याला संग नाही यायचे का बैल? लग्न झालं, नम्र व्हा, इथं होतो आपण, तुम्ही काय काळजी करायची नाही. घालीन लोटांगण आणि वंदीन, नम्र व्हा. तुका म्हणे नेनू युक्तीची ते खोली, नम्र व्हायला शिका. काय मारामारीमध्ये मजा काय सांगा बसलेली माणसं, काय मजा? 2-3 मिनिटं आनंद आहे, पण जखम दोघांना आहेच ना. काही एक पार क्लिअर उभा होता, मारामारीमध्ये मजा नाही, वादात मजा नाही. मग लोक वाद का घालतात? अज्ञान. मारामारी का करतात? अज्ञान. काय महिला म्हणलं तर आपल्याला सुनबाई सहन होत नाही ना, भांडण तंडण्यापेक्षा नेऊन घालायची, सोपा. म्हणजे भांडण मारामाऱ्या करण्यात काय मजा आहे? एकुलती एक सण होईल, घरांमधलं वातावरण नम्रतेनंच मोठं होईल. आता हे पोर आहेत, हे एवढे एवढे, आणि आपणच शिकलो, हे शिकले, यांच्या अंगातले कपडे आपल्याला स्वप्नात तरी होते का? आता हे पाना यांचे स्वेटर केवढ्याचे, टोप्या केवढ्याचे, गडी पाना कान टोप्या बिप्या होतं का आपल्याला काही? अहो आपल्याला शाळेत घातलं तर गुरुजीला ब्या वाटत होतं, घ्यावा का नाही वा पट्ट्या. गुरुजी म्हणायचा इतका मोठा, आपला बाप म्हणायचा वाढलाय वाढलाय. मग गुरुजी म्हणायचा जन्मतारीख, आपला बाप म्हणायचा त्याच्या विचारावं लागल. आता आपल्या वेळेस काच कॅलेंडर आलंय. मग आपल्या आईला विचारलं का हे कधी झालं? आपली आई म्हणायची बाबा लय पावसाळा झाला त्या साली थोरला, आणि त्या बापाचा गांजा पकडला त्या साली धाकटा, आणि वाड्याला पाणी आलं आणि तो बापाला अखेरात आंब्या अडकला त्या साली ठकी, आणि डावळ्या शिडीला सहा बकर झाली त्या साली गंगी. गुरुजी म्हणला हे बकर मोजू कुठं मी आता? मग गुरुजीनं काय केलं महाराज, 1 6 ते 10 6 आणि 1 6 ते 10 6 ज्यांच्या जन्मतारखा आहे सगळी गुरुजीची ऍडजस्टमेंट. आपल्याला काय यांची लय मजा आहे महाराज. आपल्याला काय होतं, सातवीपर्यंत पाटी पाटी पाटी, तिला साठा नाही, नुसतं खापात. बरं खापराच्या फुडीतो म्हणून घरची पत्रीची घ्यायची, पत्रीची पाटी अशी नमुना होती, थुका लावल्याशिवाय उठतच नव्हते. मग आपण लिहायचंच बंद केलं, पेन्सिली खायला सुरुवात केली, काय करणार. बरं आपल्या दप्तराची पिशी मी काही काय खताची कोण, आणि त्याच्यात का दप्तर होतं का कौठ बोर चिचा फुल भरेल पिशी, कौठ बोर खोकड. हा, आणि कमरेला का पट्टे होते का, करकुट्याला लाकूड. भूक लागली का आटा चढवायचा आणि जेवला का आटा उतरायचा. आणि अंडरपॅन्ट तर नवी पोत नाही, अख्खा मोकळा कार्यक्रम नवी पर्यंत.
काय काय असं उन्हाळ्यात पहिलं पाणी राहतं वड्यांना पाटाला, आणि आपली पोर आंघोळीला कुठं मुंगळी चड्ड्या वड्याच्या कडाला आणि मंडळी वड्या, आणि कोणी आलं का चड्ड्या पाटालाच पोर गावात अख्खी भोंगळी गँग पडायची गल्लीनं. महाराज जाऊ द्या महाराज, आपल्या आईबापाने आपल्याला बंगले नाही बांधून दिले, आपल्या आईबापाने आपल्याला गाड्या नाही घेऊन दिल्या, पण आपल्या आईबापाने आपल्याला स्वाभिमानानं जगायला शिकवलं. जाऊ द्या, आपल्या आईचं लुगडं फाटकं होतं, बापाचं धोतर फाटकं होतं, पण आपल्याला जी श्रीमंती कमवून दिली ती कुणी दिली? आईबापाने दिली. त्यानं शिकवलं. शाळा बुडवली फटकावला, चोरी केली फटकावला, खोटं बोलला फटकावला. अहो, एखादा पोरानं शाळा बुडवली तर घरातल्यांचे जेवण वैपवत तो काय घरात येईन? लपून बसायची पोरं, हातात येईन ते हाणायचे माणसं. शाळेत काय साधा मार होता का? खाली टेबल, त्याच्यावर हात आणि वरून रूळ. आता रूळ गल्लीत का तर चेंडू खेळत असले आणि गुरुजी जर आला कार्ट चेंडू सगळं पळत होत. आता उडेल चेंडू गुरुजी आणून देते, घे भाऊ घे खेळ. मग आता काय करतो तो बाप जिल्हा परिषदेत टाकीन माई बदली करून घे घे घे. आता फार स्वाभिमान संपला मला, आणि स्वाभिमान संपल्यामुळं नम्रता गेली. घालीन घालीन लोटा वंदीन चरण,
डोळ्यानं पाहिन रूप.
एकदा तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश येईलच असं नाही, पण प्रयत्न करायला काही. हे बघ, लगेच पहिल्याच इंटरव्ह्यूत नोकरी लागेल का तुला? तुला पोलीस भरतीत जायचं ना, व्यायाम कर. 8:30ला उठवतो, पोलीस भरतीची भाषा करतो, म्हणजे तुला तिथं बांबू उपटाय न्यायचं का? पहिल्यांदा पोलीस भरतीला गेला, 3 इंच छाती कमी भरली, मग घरी यायचं, व्यायाम करायचा. त्यानं क्वार्टर प्यायला सुरुवात केली. दुसऱ्यांदा 9 इंच आत गेली. ज्या माणसांना शरीर निरोगी ठेवता आलं त्याला सगळं निरोगी ठेवता आलं. आपल्या पोरांना व्यायाम करायला काय रोग झाला का? 9-9 वाजेपर्यंत झोपून कुठं चालतं का ते? गाया दोताना मोबाईल चालू आहे, वासरूत पेलो तो बादली बशीच बसलो होता. कसं आहे, नम्र व्हा, घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यानं पाहिन रूप तुझे. पण पुढचा शब्द भारी आहे, प्रेम असावा. अरे आपण म्हणतो हे प्रेम नाही, याला कोण खात? हे काय प्रेमन प्रेमन कोणतं? आता माहित माझ्या पुढं इथं 2-3 प्रियकर बसले, मला चेहरे करतो आपल्याला ते मी नावा सगळं सांगत, मग माझे दिवस खराब आहे नको जटी, नाही तर मी नावा संगत असं नजरेतून माणूस ओळखणार नाही. अर हे बाई इथे 2-4 देशी पेणार आहे, एका मिनिटात सांगणार नाही.
ते नको झटे बा म्हणून. कोणत्याही प्रियकरानं सांगा, तुमचं हॉटेलचं बिल कधी प्रेयसीनं दिलं का? देणारच नाही. हुशार मॉडेल आहे ते. 16 कांड्या खाताय आईस्क्रीमच्या, एकटं एकच तवर हे एक कांडी चोखीते. एका मित्रानं एकाला सांगितलं, माझं सोमवारी लव्ह मॅरेज आहे. लव्ह मॅरेज आहे तर यानं सांगितलं कुणाशी? त्यानं सांगितलं she is my college friend, ती माझ्याबरोबर कॉलेजला होती म्हणला, एक मिनिट मी तिच्याशिवाय विरह सहन करू शकत नाही, इसी के बिना मैं पल भर भी जी नहीं सकता, अगर वह नहा मिली तो मैं रेल्वे के नीचे सो जाऊंगा, इश्क ही मेरी जिंदगी है, फूल आहे गुलाब का, असं बरंच आहे काही त्यांचं. मी लय बारीक सांगितलं, तुम्ही माझ्यावर शंका घ्याल, तुमच्या कोण नाही लागत. सावध राहा माणसं. मग हा म्हणला मी सोमवारी काही लग्नाला येत नाही, सोमवारी लग्नाला येत नाही, पण मंगळवारी आशीर्वाद द्यायला येतो. हे गेलं फोटो घेऊन मंगळवारी आशीर्वाद द्यायला. ज्याचं लग्न सोमवारी होतं ते असंच दाढी घातलं बसेल होतं. हा गेला आणि त्याला म्हणलं why you become nervous? याने सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस. याने सांगितलं what is the problem? यांना सांगितलं प्रॉब्लेम is dangerous. म्हणले काय, काल लग्नच झालं नाही, फेटाच पडला त्याचा, ते बक्षीसच पडलं फोटो खाली. मग त्याच्या मित्राने त्याला सांगितलं, अरे बावळाटा काय झालं? तुम्हाला काय नाही, आम्ही 3 तास शपथी घेतल्या, फक्त तिने मला एकच प्रश्न विचारला, तुमच्या नावे बँकेत पैसे किती आहे? मी प्रेम कशावर आलं? हा म्हणला 5,000 रुपये. आता बोकडाला 9,000 लागत, 5,000, 5,000 रुपये. मग हा त्याला म्हणला बावळाटा, तिला सांगून टाकायचं माझ्या नावे 5,000 आहेत, पण माझ्या चुलत्याच्या नावे 5 लाख आहे आणि त्याला काही पोरग नाही. पहा हलकटाचा सल्ला. हा म्हणला मी तिला हेच सांगितलं का माझ्या नावे 5,000 आहेत, पण माझ्या चुलत्याच्या नावे 5 लाख आहेत. ती माझ्या चुलत्या संगच गेली, मी बसलो तुझी वाट पाहत, असं काय करतोय का? त्यानं क्वार्टर प्यायला सुरुवात केली. दुसऱ्यांदा 9 इंच आत गेली. ज्या माणसांना शरीर निरोगी ठेवता आलं त्याला सगळं निरोगी ठेवता आलं. आपल्या पोरांना व्यायाम करायला काय रोग झाला? 9-9 वाजेपर्यंत झोपून कुठं चालतं का ते? गाया दोताना मोबाईल चालू आहे, वासरूत पेलो तो बादली बशीच बसलो होता.
कसं आहे, नम्र व्हा. घालीन लोटांगण, वंदीन चरण, डोळ्यानं पाहीन रूप तुझे. पण पुढचा शब्द आज भारी आहे, प्रेम असावा. अरे आपण म्हणतो हे प्रेम नाही, याला कोण खात? हे काय प्रेमन प्रेमन कोणतं? आता माहित माझ्या पुढं इथं 2-3 प्रियकर बसले. मला चेहऱ्यानुसार, मला चेहऱ्यावरून करतो आपल्याला ते. मी नावासकट सांगत, मग माझे दिवस खराब आहे, नको जटी, नाही तर मी नावासकट असं नजरेतून माणूस ओळखणार नाही. अर हे बाई इथे 2-4 दिवशी पिणार आहे, एका मिनिटात सांगणार ते नको झटे बा म्हणून. हा, कोणत्याही प्रियकरानं सांगा तुमचं हॉटेलचं बिल कधी प्रियशीने दिलं का? देणारच नाही. हुशार मॉडेल आहे ते. 16 कांड्या खाताय आईस्क्रीमच्या, एकटं एकच, तवर हे एक कांडी चुकीत आहे. एका मित्राने एकाला सांगितलं माझं सोमवारी लव्ह मॅरेज आहे. लव्ह मॅरेज येतं. यानं सांगितलं कुणाशी? त्यानं सांगितलं she is my college friend, ती माझ्याबरोबर कॉलेजला होती. म्हणला एक मिनिट मी तिच्याशिवाय विरह सहन करू शकत नाही, इसी के बिना मैं पल भर भी जी नहीं सकता, अगर वह ना मिली तो मैं रेलवे के नीचे सो जाऊंगा, इश्क ही मेरी जिंदगी है, फूल आहे गुलाब का, असं बरंच आहे काय त्यांचं. मी लय बारीक सांगितलं, तुम्ही माझ्यावर शंका घ्याल, तुमच्या कोण नाही लागत. सावध राहा माणसं. मग हा म्हणला मी सोमवारी काही लग्नाला येत नाही, सोमवारी लग्नाला येत नाही, पण मंगळवारी आशीर्वाद द्यायला येतो. हे गेलं फोटो घेऊन मंगळवारी आशीर्वाद द्यायला. ज्याचं लग्न सोमवारी होतं ते असंच दाढी घातलं मशरूम. हा गेला आणि त्याला म्हणलं why you become nervous? याने सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस. याने सांगितलं what is the problem? यांना सांगितलं प्रॉब्लेम is dangerous. म्हणले काय, काल लग्नच झालं नाही, फेटाच पडला त्याचा, ते बक्षीसच पडलं फोटो खाली. मग त्याच्या मित्राने त्याला सांगितलं अरे बावळाटा काय झालं? तुम्हाला काय नाही, आम्ही 3 तास शपथी घेतल्या, फक्त तिने मला एकच प्रश्न विचारला, तुमच्या नावे बँकेत पैसे किती आहे? मी प्रेम कशावर आलं? हा म्हणला 5,000 रुपये. आता बोकडाला 9,000 लागत, 5,000, 5,000 रुपये. मग हा त्याला म्हणला बावळाटा, तिला सांगून टाकायचं माझ्या नावे 5,000 आहेत, पण माझ्या चुलत्याच्या नावे 5 लाख आहे आणि त्याला काही पोरग नाही. पहा हलकटाचा सल्ला. हा म्हणला मी तिला हेच सांगितलं का माझ्या नावे 5,000 आहेत, पण माझ्या चुलत्याच्या नावे 5 लाख आहेत. ती माझ्या चुलत्या संगच गेली, मी बसलो तुझी वाट पाहत. असं काय उपयोग आहे?